गेट ऑल special या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांना आणि लाईक करा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? गेट ऑल special या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मी अमित आणि आज आपण पाहणार आहोत kora chaha म्हणजेच black tea पिण्याचे आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात. मित्रांनो, चहा पिणे ही अशी सवय आहे की जी सोडवायची म्हटली तरी सुटत नाही. पण हो, मात्र तुम्ही जर kora chaha पित असाल तर तुमचे प्रथमतः अभिनंदन, कारण दूध टाकलेला चहा पिण्यापेक्षा black tea पिण्याचे खूप फायदे आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जे लोक दूध टाकलेला चहा पितात ते नक्कीच black tea पिणे सुरू करतील अशी मला खात्री आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, चला पाहूया ब्लॅक टीचे कोणकोणते फायदे आहेत. जे लोक नियमितपणे हा चहा घेतात त्यांना त्यांची पचनक्रिया सुधारण्यास या चहाने मदत होते. जर आपल्याला पचनाचा प्रॉब्लेम असेल, ॲसिडिटी, डोकेदुखी यासारखे प्रॉब्लेम वारंवार होत असतील तर kora chaha, black tea आपल्याला लाभदायक ठरू शकतो. अतिसारामध्ये सुद्धा हा चहा अतिशय उपयोगी ठरू शकतो. हा चहा पिण्याचा दुसरा फायदा असा आहे की शरीरावरील अतिरिक्त जी चरबी आहे ती कमी होण्यास या चहाने मदत होते. सकाळी जर हा चहा तुम्ही घेतला तर त्याच्यामुळे आपली मेटाबॉलिझम जी शक्ती आहे ती शक्ती वाढते व त्यात तुम्ही जर थोडी व्यायामाची त्याला जोड दिली तर पोट आणि कमरेवरील अतिरिक्त चरबी कमी होण्यास या चहाने निश्चितच आपल्याला मदत मिळू शकते. पुढचा फायदा आहे वजन कमी होऊन आपल्या शरीराचा बांधा सुडौल होण्यास मदत होते. मित्रांनो, या चहाने पचन सुधारत असल्याने कोलेस्टेरॉल आपल्या शरीरामध्ये अजिबात साठवलं जात नाही. आपलं वजन वाढलं असेल, लठ्ठपणा असेल तर हा चहा अवश्य घ्या. यामुळे पचनाचा वेग वाढतो आणि त्यामुळे चरबी घटण्यास देखील मदत मिळते. त्याचबरोबर पुढील फायदा मित्रांनो असा आहे की पित्ताशयाचे कार्य याच्यामुळे सुधारते. तुम्हाला बऱ्याच वेळा हा अनुभव आला असेल की दिवसातून अनेक वेळा दुधाचा चहा जर घेत प्यावा लागला तर आपल्याला दिवसभरामध्ये जेवण अतिशय कमी जातं किंवा कधीकधी जातही नाही आणि त्यामुळे आपल्याला पित्त होतं. मग डोकं दुखणे, करपट ढेकर येणे असे प्रॉब्लेम आपल्याला होतात. तर मित्रांनो, अशा वेळी आपण दुधाच्या चहाचा आग्रह न धरता kora chaha पिला तर ॲसिडिटीचा त्रास तुम्हाला अजिबात होणार नाही. उलट पित्ताशयाची काम करण्याची क्षमता या चहामुळे सुधारते व पित्त प्रवृत्ती कमी होते. तुम्हाला पोटदुखी किंवा उलट्या होत आहेत तर त्यावरसुद्धा kora chaha पिल्याने पोटदुखी आणि उलटीचा त्रास तुम्हाला कमी होऊ शकतो. करायचं एवढंच की जो kora chaha तुम्ही करणार आहात तो kora chaha तुम्ही जरा जास्त वेळ उकळायचा आहे. जास्त वेळ उकळून जर तो तुम्ही चहा घेतला तर पोटदुखी आणि उलटीचा जो त्रास आहे तो लवकर कमी होतो आणि तुम्हाला आराम पडतो.
पुढचा जो फायदा आहे तो आहे नैराश्य किंवा ताणतणाव याच्यामध्ये आपल्याला या चहाचा फायदा आहे. काळा चहा किंवा black tea पिल्याने मेंदू तल्लख होतो व माणूस प्रत्येक कामामध्ये ॲक्टिव्ह राहतो. अँटीऑक्सिडंट रक्तात वाढल्याने आपल्या मेंदूला होणारा रक्तपुरवठा हा खूप उत्तम प्रकारे होतो व त्यामुळे मानसिक व बौद्धिक काम करणाऱ्या व्यक्तींना हा चहा पिल्याने एकदम ताजेतवाने वाटते. मेंदू थकवणारे काम करणारी जी लोकं आहेत त्या लोकांसाठी हा चहा म्हणजे एक वरदानच आहे. नवीन काम करायला स्फूर्ती देणारं एक रसायन म्हणजे kora chaha किंवा black tea असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर मित्रांनो, मानसिक ताणतणावातही हा चहा खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर पुढील फायदा आहे की खोकला व सर्दीसाठी देखील हा चहा उपयोगी पडतो. चहामध्ये आल्याचा वापर केला किंवा तसेच मधाचा वापर करून जर हा चहा आपण उकळला तर या चहाचा औषधी गुणधर्म वाढतो आणि खोकल्यावर, सर्दीवर किंवा घसा खवखवणे यावर हा चहा लागू पडतो. तर अशा प्रकारे हे या कोऱ्या चहाचे फायदे आहेत. आता यावर अजून आपल्याला असं पाहता येईल की हा kora chaha अधिक फायदेशीर आपल्याला कसा बनवता येईल. तर मित्रांनो, आपण सगळेच चहात सध्या साखरच वापरतोय, पण जमल्यास जर आपण साखरेऐवजी गूळ वापरला तर हा चहा अधिक गुणकारी ठरू शकतो. गुळाचे आयुर्वेदिक महत्त्व आपण सगळेच जाणतो आणि त्यामुळे गुळाचा kora chaha हा अधिक फायदेशीर ठरू शकतो. त्याचबरोबर आपण या चहात मधाचा वापर करू शकतो. खोकला, ढास लागणे यासाठी मध उपयोगी ठरतं. तर मित्रांनो, असे आहेत हे kora chaha म्हणजेच ब्लॅक टीचे विविध फायदे. एक निरोगी जीवनशैली जगण्यासाठी आजपासून चहा पिण्याची सवय बदला व दुधाचा चहा सोडून सुरू करा black tea म्हणजेच kora chaha. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ मित्रांना शेअर करा व गेट ऑल special या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनासमोरील घंटीच्या आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका special व्हिडिओसह. जय हिंद.